या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, सोलापूर.
गणेश रामचंद्र आपटे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एकोणीस जानेवारी रोजी सोलापुरात पंच्याऐंशी मिनिटांचा दौरा असेल. अकरा वाजता मोदींचं हेलिकॉप्टर कुंभारीच्या रेनगराच्या माळरानावर लँड होईल.
सोलापूरजवळील कुंभारीच्या माळरानावर पंधरा हजार घरकुलांचं वितरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एकोणीस जानेवारी रोजी होणार आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी तब्बल सहा हेलिपॅड बांधण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. अवघ्या पंच्याऐंशी मिनिटाचा दौरा हा पंतप्रधानांचा असून या दौऱ्याची उत्सुकता सोलापूरकरांना लागली आहे.
मोदींसाठी रेनगराच्या उजव्या बाजूला तीन तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसंच केंद्रीय मंत्र्यांसाठी तीन अशी सहा हेलिपॅड्स उभारली जात आहेत. तब्बल पंधरा एकरावर दीड लाख लोक बसतील असा शामियाना उभारला जातोय. पंतप्रधानांच्या दौऱ्यानिमित्त रातोरात कुंभारी ते रेनगर हा नवा कोरा रस्ता करण्यात आलाय. पंधरा हजार घरांचं लोकार्पण मोदींच्या हस्ते होणार असून या कार्यक्रमात रेनगराचे प्रवर्तक आडम मास्तर यांना भाषणासाठी पंतप्रधान कार्यालयाकडून पाच मिनिटांचा वेळ देण्यात आलाय.
देशामध्ये असंघटित कामगारांना त्यांच्या स्वप्नातला बंगला मिळतो, यापेक्षा दुसरा आनंद नाही.
मुख्यमंत्री तसंच दोन उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, केंद्रीय महामार्ग मंत्री नितीन गडकरी आदी मंत्री या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. मोदींचा सोलापुरात रोड शो होणार का आणि गड्डा यात्रेनिमित्त मोदी सिद्धरामेश्वरांच्या दर्शनाला येणार का हे अद्याप गुलदस्त्यात आहे. मकर संक्रांतीनिमित्त सोलापूर शहरातील विविध मंदिरात महिलांनी केली गर्दी. सातही नंदीध्वजांना करमुटगी लावून सिद्धेश्वर तलावात घालण्यात आलं करमुटकी स्नान. आज सायंकाळी पुन्हा हिरेहब्बू यांच्या वाड्यातून सातही नंदीध्वज निघणार होम मैदानाकडे. रात्री पार पडणार होम विधीचा सोहळा.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, सोलापूर.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन एक फेब्रुवारी रोजी आपलं सहावं बजेट सादर करणार. लोकसभेपूर्वी कोणत्या घोषणा होणार याची मतदारांना उत्सुकता. काँग्रेसनं मुख्यमंत्र्यांच्या दावोस दौऱ्यावर केली टीका, म्हणाले चौतीस कोटींची उधळण, शेतकरी मात्र रस्त्यावर. मायावती यांनी केली मोठी घोषणा, म्हणाल्या लोकसभा एकट्यानं लढणार, ना युती करणार ना इंडिया आघाडीसोबत जाणार.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Swapnapurti developers and constructions, स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, सोलापूर.
Swapnapurti developers and constructions. Mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेज जवळ, सोलापूर.
अठ्ठावीस पक्षांचा समावेश असलेल्या इंडिया आघाडीत लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागांपैकी चारशे पेक्षा जास्त जागांवर झालं एकमत. इलेक्ट्रिक बससाठी राज्यात एकशे चौऱ्याहत्तर चार्जिंग स्टेशन उभारणार. राज्य सरकारकडून तीनशे नव्वद कोटी रुपये एस टीला आर्थिक मदत. शरद पवार यांच्या डोक्यावर टांगती तलवार. राष्ट्रवादी पक्ष अजितदादा की शरद पवारांचा याबाबत एकतीस जानेवारीपर्यंत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर देणार निकाल. राहुल नार्वेकरांच्या निकालाविरोधात ठाकरे गटानं दाखल केली सर्वोच्च न्यायालयात याचिका. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भगिनी श्रीमती राजेश्वरी बेन शहा यांचं मुंबईत निधन.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
होम मैदानावर गड्डा यात्रेनिमित्त सुरू झाले मनोरंजनात्मक स्टॉल्स. उंच उंच पाळण्यांकडे बालगोपाळांचं लक्ष. नागपूरमध्ये गेल्या सहा तासांपासून सुरू आहे संघ आणि भाजपच्या मुख्य पदाधिकाऱ्यांची बैठक. देवेंद्र फडणवीस, बावनकुळे आदींची उपस्थिती. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे म्हणाले, लोकसभेत महायुती, Maharashtra त पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा निघतील. अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनाविरोधात गुणरत्न सदावर्ते यांनी हायकोर्टात दाखल केली जनहित याचिका. गेल्या महिनाभरात आंदोलन सुरू असल्यानं चौऱ्याहत्तर हजार बालकं कुपोषित झाल्याची कोर्टात दिली माहिती. आगामी लोकसभा निवडणुकीत बहुजन समाज पक्ष स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याची घोषणा पक्षप्रमुख मायावतींनी केली.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, सोलापूर. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
राज्यात आठ मतदारसंघात महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता असल्यानं अंतर्गत वाद होण्याची शक्यता. तीनही पक्षांची आपापल्या मतदारसंघात दावेदारी.
ठाकरे गटाच्या नेत्यांसोबत आता पक्षाची महिला आघाडी प्रचाराच्या रिंगणात. पहिल्यांदाच रश्मी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली स्त्री शक्ती संवाद यात्रेचं आयोजन. अकोल्याची जागा प्रकाश आंबेडकरांसाठी सोडली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष रामदास आठवले यांचं वक्तव्य. संजय राऊत म्हणाले, विधानसभा निवडणुकीत शिंदे गटाचा एकही आमदार दिसणार नाही.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.